एकीकडे संपूर्ण राज्यात आणि देशात लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये आणि गुन्हेगारीच्या घटनात सातत्यानं वाढ होत आहे. शासन मात्र त्यांचं उत्तरदायित्व स्वीकारण्याऐवजी चौका चौकात लाडक्या बहिणीच्या सन्मानार्थ सभा भरवत आहेत आणि शाबासकीची थाप मिळवून घेत आहेत. तर दुसरीकडे अगदी कोलकात्यापासून शेजारच्या गल्लीबोळापर्यंत दर दिवसाला महिला अत्याचाराच्या घटना घडत आहेत. या वाढत्या घटनांची जबाबदारी स्वीकारण्याऐवजी सरकार मात्र महिला सन्मान म्हणून आपली पाठ थोपटून घेण्यात धन्यता मानत आहेत. याबाबत आज रिसोड तालुका जिजाऊ ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाच्या वतीनं रिसोड तहसीलदारांना या वाढत्या घटनांचा पायबंद करावा यासाठी निवेदन दिलं.
हर नारी हर नारी को परेशान करोगे तो बेटी कहाँ से लाओगे? हर नारी को परेशान करोगे.
याच्यासाठी या हे जे आरोपी असतात यांना कठोरात कठोर जर शिक्षा दिली तर नक्कीच या अ, गोष्टीला कुठेतरी आळा बसेल. आणि समाजामध्ये जे आजकाल चालू आहे की महिलांचा सन्मान होत आहे, परंतु ती खरोखर संरक्षण तिला मिळत आहे का, हा जर विचार केला तर अशा गोष्टी या घडणारच नाही. आम्हाला मी आज अ, जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून एकच बोलू इच्छिते की आम्हाला कुठलाही सन्मान नकोय, आम्हाला फक्त संरक्षण हवंय. कारण आजची नारी ही उद्याच्या आपल्या देशाची कुठेतरी अ, सन्मानाने तिला जगता आलं पाहिजे, याच्यासाठी आम्हाला फक्त संरक्षण.
हल्ल्या गोळ्यापासून शासन लाडकी बहीण योजना राबवत आहे. अगदी गल्लीबोळीमध्ये महिलांचा जमाव दिसत आहे, पण त्याच अनुषंगाने जर पाहिलं आपण तर दुसरीकडे महिलांवरती, अगदी लहान मुलीवरती अत्याचार होताना दिसत आहे आणि हे कुठेतरी शासनाच्या सुद्धा लक्षात आणून देणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आम्ही सगळ्या अ, महिला आज या ठिकाणी तहसीलदार मॅडमला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तरी याचा शासनाने विचार करायला हवा आणि याला कुठेतरी पायबंद आळा घालणं गरजेचं आहे, कारण समाजामध्ये हा विकृती खूपच म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि त्याला पायबंद हे घालणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं मला असं वाटतं की सर्व म्हणजे जनतेने तर एकत्र यायला हवं, पण महिलांनी या बाबतीमध्ये पुढाकार घ्यायला हवा.
या जाहीर निषेधही केला आणि या घटना रोखल्या जाव्या अशी मागणी यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे. सोबतच खऱ्या अर्थानं महिलांचा सन्मान करायचा असल्यास गृह विभागानं या घटना घडणार नाहीत यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करून घटनांना पायबंद बसवावा आणि आतापर्यंत घडलेल्या घटनांमध्ये आढळून आलेल्या दोषींना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुनावणी करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी मराठा सेवा संघ आणि जिजाऊ ब्रिगेडच्या महिला पदाधिकारी, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी उपस्थित होते.